राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त चांदूर बाजार तहसील कार्यालयावतीने तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. येथील तहसीलदार गीतांजली गरड यांच्या मार्गदर्शनात अनेक पत्रकारांचा सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी तहसीलदार गरडसह सन्मानार्थी पत्रकारांनी आपल्या भावना स्पष्ट केल्यात.
चांदूर बाजार तालुक्यातील महसूल विभाग वतीने तहसील कार्यालयात राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त तहसीलदार गीतांजली गरड यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील अनेक पत्रकारांचा सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार राज देशमुख तर प्रमुख अतिथी तहसीलदार गीतांजली गरड, नायब तहसीलदार प्रथमेश मोहोळ, भरत पर्वतकर, ज्येष्ठ पत्रकार मदन भाटे, मनोहर सुने, विलास पंच आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. या दरम्यान उपस्थित सर्व पत्रकार बंधू यांचा तहसीलदार गीतांजली गरड यांच्या हस्ते सन्मान चिन्हे देऊन उत्कृष्ट कामगिरीबद्दल गौरव करण्यात आला. यावेळी उपस्थित घनश्याम पालिवाल, भास्करराव हिरडे, शरद केदार, सुमित हरकुट, किशोर मेटे, सागर सवडे, मजीद इक्बाल, कासिम मिर्झा, इम्रान खान, बादल डखरे, शशिकांत निचत, नकुल सोनार, सुयोग गोरले, मयूर खापरे, करण खंडारे, गौतम खंडारे, निखिल भोकरे, संदीप वानखडे, आशू वानखडे, राहुल कविटकर इत्यादी पत्रकार व तहसील कार्यालय येथील अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार राज देशमुख यांनी पत्रकारितेची व्यथा मांडून तहसीलदार कार्यालयात ज्या पत्रकारांचा गौरव केला त्याबद्दल आभार मानले. तर विभागाचे संचालक नायब तहसीलदार प्रथमेश मोहोळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन ज्ञानेश्वर दलाल यांनी केले. यावेळी एखाद्या व्यक्तीच्या संदर्भात सत्य मांडताना ते त्यांच्या सोयीने मांडावे म्हणजे पत्रकार नव्हे तर दोन्ही बाजूने लोकांचे समजून त्यावर आपल्या लेखणीने ठसा उमटणे महत्त्वाचे आहे. तशी पत्रकारिता आज अस्तित्वात असल्याचे दिसून येते, परंतु काही पत्रकार आजही त्याला अपवाद आहेत. पत्रकारिता हे सतीचे वाण असेल तर पत्रकाराने आपल्या ध्येयापासून काहीच परावृत्त होऊ नये, असे प्रतिपादन घनश्याम पालिवाल यांनी केले.